नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की कशाप्रकारे तुम्हाला या ठिकाणी चार लाख रुपये जे अनुदान आहे हे विहीर बांधण्यासाठी मिळेल. तर यासाठी तुम्हाला मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत बघावा लागेल, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल, अन्यथा तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती मिळणार नाही आणि सरकारी योजनांसंदर्भात माहिती होणार नाही. तर जर तुम्हाला चार लाख रुपये हे अनुदान शासनाकडून घ्यायचं असेल तर काय करावं लागेल याची माहिती तुम्हाला कोणीच सांगणार नाही मित्रांनो. याच्याकरता भारत सेना यूट्यूब चॅनलवरच माहिती उपलब्ध होईल आणि त्याकरता तुम्हाला या व्हिडिओला सबस्क्राईब करावं लागेल, लाईक करावं लागेल आणि जे घंटी आहे ते ऑन करावं लागेल. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी एक छोटासा सुविचारसुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्ही निश्चित तुमच्या काही अडीअडचणी असतील तर मला कमेंट करू शकता. त्याचबरोबर तुमच्या संपर्कात जर काही शेतकरी असतील, काही मित्रमंडळी असेल तर हा जो व्हिडिओ आहे हा आता व्हॉट्सअपवरती किंवा शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअपवरती, शेतकरी ग्रुपवरती तुम्ही टाकू शकता, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा या व्हिडिओची खूप खूप मदत होईल. ठीक आहे, बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये विहीर हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे, मूलभूत गरज आहे मित्रांनो. सर्वात जास्त विहिरी आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतात मित्रांनो. तर विहीर खंदायला महिने खूप वर्ष लागतात, महिने लागतात, विहीर खणतो आपण, परंतु त्या ठिकाणी शासनाने मदत म्हणून लोकांना हा जो पैसा आहे उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु ह्या ज्या योजना असतात हे सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचत नाही, सर्वसामान्य माणसांना कोणी सांगत नाही. तर याचकरता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना अशा छोट्या छोट्या गोष्टी सांगतो मित्रांनो. तर याकरता तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला तुमचं मी डॉक्युमेंट सांगतो आधी, सर्व डॉक्युमेंट नीट ऐकून घ्या मित्रांनो. त्याबरोबर पुट फॉर्म कसा भरायचा, कशा प्रकारे अनुदान मिळवायचं, सर्व माहिती डिटेल बघूया आणि तुमचा जास्त वेळ न घेता बघूया. आणि सर्वात शेवटीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे एक सुविचार. तर बघा, अजूनसुद्धा काही लोकांनी लाईक केलं नाही व्हिडिओला, तर सर्वांनी लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती मिळतात सरकारी योजना. तर सरकारी योजना पाहिजे असेल तर सबस्क्राईब करावंच लागेल, अन्यथा कुठली सरकारी योजनाची माहिती मिळणार नाही आणि नोटिफिकेशन पण मिळणार नाही, कधी आली, कुठली आली, काय आली. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, शेतीचा सातबारा मित्रांनो, शेतकरी असल्याचा पुरावा, बरोबर तुमच्या पत्त्याचा पुरावा, जे लाईनच्या लाईन बिलावरती जे पत्ता असतो तो, ठीक आहे. नंतर या ठिकाणी तुमच्या विहिरीचे महत्त्वाचे कागदपत्र, हे सर्व महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याजवळ असले पाहिजे.
त्यानंतर तुमच्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता विहीर अनुदान म्हणून. गुगलवर विहीर अनुदान दोन हजार पंचवीस टाकायचं, त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. किंवा मग तुम्ही तुमच्या गावातल्या जवळच्या सायबर कॅफेमध्ये किंवा ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊनसुद्धा विहीर अनुदान म्हणून त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरू शकता. तर त्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील बघा. शेती आज सातबारा, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं खातं, तुमच्या नावाचं, तुमचा फोन नंबर, त्याचबरोबर हे असे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील. आणि अधिक माहितीसाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व माहिती लेखी स्वरूपात टाकलेली आहे, ते सुद्धा तुम्ही वाचू शकता मित्रांनो. तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जायचं आहे व हा विहीर अनुदानचा फॉर्म भरायचा आहे. सरकार तुमच्या खात्यामध्ये चार लाख रुपये एक एक खट्टे टाकू शकते किंवा टप्प्याटप्प्याने पण टाकू शकते, पण पैसे नक्कीच मिळतात, शासन पैसे देणार तुम्हाला. ठीक आहे, तर याचा फायदा घ्या, शासनाचा फायदा घ्या. आमच्यासारखे यूट्यूबर लोक तुम्हाला सांगतात, त्याचा फायदा घेत चला मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्यांनासुद्धा खूप फायदा होईल मित्रांनो. नक्कीच एक मदत करा, हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा व सबस्क्राईब केलं नसेल तर अजूनसुद्धा सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि प्रत्येकाने कमेंट केलीच पाहिजे, प्रत्येकजण कमेंट करा, तुम कुठून हा व्हिडिओ बघत आहात, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून बघत आहात, तुम्ही कुठल्या तालुक्यातून बघत आहात, नक्कीच शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या कमेंटला नक्कीच रिप्लाय देण्यात येईल. तर अशा प्रकारची हे विहीर अनुदान योजना होती. शासन तुम्हाला लाखो रुपये देते विहीर करण्यासाठी. ओके, चला तर मित्रांनो, तुमचा दिन शुभ जावो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह, एका नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.